Welcome back to my new blog. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आम्हीही एकदम मजेत आहोत. आज आमच्या घरी एक तुफान येणार आहे आणि ते येण्या अगोदर मला घरातली सगळी कामं आवरून घ्यायची आहेत. म्हणजे आता बघा माझं घर कसं आहे, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे माझं घर किती क्लीन आहे. ते आल्यानंतर मी तुम्हाला ते दाखवेल, ते आल्यानंतर माझं घर कसं होणार आहे. तर चला, उरलेली मी कामं पण सगळी पटापट करून घेते, कारण तो तुफान कधी पण येऊ शकतं, कारण ते निघालेलं आहे घरातून. त्याला इकडे बोलवावंसं पण वाटतं, पण घरात आल्यानंतर असं डोक्याला हात लावावा लागतो, अरे भगवान अतिथी कब जाओगे असं होतं मग. तर चला मी फटाफट कामं आवरते आणि बघू कधी येते तुफान. दुसरं तुफान माझं इकडे बसून आहे.
हाय गाईज, अगं बेबी.
ह्या तुफानाला फक्त एकच काम आहे सध्या, मोबाईल आणि टी व्ही. कारण कॉलेज क्लासेस सगळं बंद झालेलं आहे. बंद झालं म्हणजे अजून चालू झालेलं नाही आहे. आणि आता आमचं येणारं बारावीचं वर्ष.
हाय गाईज, लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो.
तर चला आमचं तुफान आल्यावर भेटूया. पोझिशन बघा, आमच्या घरी फक्त आणि फक्त ते लाफ्टर शेफ हे बघा, एवढंच बघणं चालू आहे ना. अभ्यास आम्ही काही करत आहे ना काहीच नाही. आता तुम्ही सांगा हिने काय केलं पाहिजे. अजून हिचं बारावीचं वर्ष स्टार्ट होत आहे.
अरे यार मम्मी नको ना.
आणि हे बघा,
अगं
हाय बेबी,
हाय.
तुफान आलं या आणि माझं तुफान आलं या.
डॅडू सोबत आला, डॅडू सोबत आला. टाकले
ठीक आहे,
बाई. मला मला उमी दे.
नाकात बोट टाकतो, तिखट आहे. हा तुझ्या आहे.
माझ्या आहे.
हा तूच टाकून देऊ नको. चप शूज टाक, चप्पल काढ.
हाय बेबी,
हा जूत घालते.
हाय कर.
शूज घाला, शूज. हाय करा, हाय बेबी, हाय कर, हाय हाय गाईज.
हाय
हाय गाईस कर.
हाय जाय, हाय जाय.
गाईस हे घे. उमी दे, उमी दे.
आता घर घाण व्हायला सुरुवात झालेली आहे.
Thank you baby.
उम्मी
कुठे भेटला?
आलीच लिफ्टच्या इकडे.
उम्मी झालाय. हे घे बाबू, बेबी.
घ्या जीजू.
Thank you mamma.
Thank you mamma, mamma thank you.
Thank you mamma, thank you. ते बघ
आणि ते कचरा लगेच उचलून फेकून द्यायचा.
तिकडे बघ,
कोणी केला?
कुणी केला ते नाही.
ते बघ तिकडे बघ.
तुझे बघ. ओके.
कचरा करायचा बेबी, कचरा करायचा नाही घरात, कळला?
हा,
हा ओके.
माझा डक आहे. डक दे मला, चल.
अरे ए श्रावस्ती नो बोल,
डॅडूला सांगा, डॅडूला सांग दीदी मारते.
नो नो बोल तिला.
बाबू डॅडूला सांग दीदी मारते. डॅडूला सांग,
किती ड्रामा. ही मारते ही, ही मारते ही.
डॅडूला सांग का बोल दीदी मारते. डॅडूला बोल डॅडू दीदी मारते.
हे बघ, हे याला डाग लागले बघ. हम्म?
कसले?
हम्म. आप क्या क्या बेबी बेबी आहे शब्द.
माझे दादा आहे.
ए दीदी चुप, तिला बोल चुप. इथे माझी
डॅड आहे बाबूचे, डॅड आहे बाबू.
माझे दादा आहे.
माझी बेबी आहे.
ए न दीदी बाबू दीदीला हम्म कर, ओरड दीदीला, दीदीला ओरड.
ये चुप, माझी बेबी आहे. तिला बोल चुप, ओरड तिला. चुप
कुठला कलर आहे?
चुप दीदी.
कलर
काय पाहिजे बेबी? हा चकली पाहिजे. कशाला?
तांब बनवते.
थांब बनवते.
बिस्किट घे.
कशा बनवते?
बिस्किट खातो का रे?
सगळंच खातो, काहीच नाही सोडतो.
हा चांदोबा बोल, चांदोबा चांदोबा बोल.
पडेल ग पडेल.
चांदोबा चांदोबा बाप.
मग
मी बोलत मग मी शांत झाले.
नो
मी म्हटलं मला भांडायचं नाही, मी बोलतच
नो. इकडे गॉसिप चालू आहे घरचं
ती येते माझ्याशी बोलायला, पण मी नाही बोलत.
आणि इकडे स्वतःच विश्वात माणूस रंगलेला आहे हा. ही माझी कुची मुची मुची मुची.
ईगो को साइड में रख के तो
कच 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 कच.
ऐसी बातचीत तो हमेशा होती रहती है और ये
हा बेबी, ही परी.
ठीक आहे परी
हाय परी, परीला हाय कर बेबी. परी, परीला हाय कर.
Hi boy.
How are you Pari? परीला विचार कश बाबू, परीला बोल कशी आहे परी?
नक्की आहे की क्या?
बेबी परीला बोल परी कशी आहे?
हेलो,
जेवली का परी?
हाँ बोलो.
बेबी परीला बोल जेवली परी?
कुछ नहीं, बोलो. क्या बोल रहे थे तुम? क्या खाया खाना?
क्या खाया खाना?
बोल ना त्याला, बोल.
काय बोलू?
बोल.
काय बोलू?
बोल परी, माझ्याशी बोल.
बोल.
माझ्याशी.
पलीची बोल. पलीची बोल, तू बोल सांगते माझ्याशी.
क्या बोल रही थी मम्मी? हाँ,
इथे बघ, इथे बघ, बघ इथे माझ्याकडे बघ, इथे बघ, इथे बघ.
क्या नहीं आ रहा इसलिए तो करते कर रहा.
गाईज, आता आम्ही करतोय तयारी आणि इकडे बघा चालू आहे मस्ती.
ये जंप कर रहा है ना मेरे आगे.
आता आम्ही झालो आहे रेडी. बरोबर बाराला एक मिनटं कमी आहे आणि आता चाललो आहोत आम्ही खाली. बघा, ह्या दोघी पण इकडे रेडी झालेल्या आहेत आणि हा आमचा टिंगू पण इथे रेडी झालेला आहे. आपण खाली कशासाठी चाललोय माहिती आहे?
नाही.
नशीब.
ए चल बाबू चल.
तर चला, खाली गेल्यावर भेटते. तर आज आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आणि बघा मोठ्या जल्लोषात साजरी केली जाते. तर चला आपण बघूया जल्लोष.